खऱ्या अर्थानं समाजाला काहीतरी चांगला दिशा देण्याचं काम या माध्यमातून Kombhalane ग्रामस्थ करतायत. हर्षद भाऊ उभे राहा, तुम्ही पण उभे राहा. खऱ्या अर्थानं तपश्चर्या, सातत्य आणि आपल्या कर्मावरती विश्वास असणारा एक संयमी पैलवान, पैलवान हर्षवर्धन मुकेश नाना सदगीर. आणि कुस्ती लागते आणि कुस्तीला पंच म्हणून
शरद पवार आमचे सहकारी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल
शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान शरद पवार आणि रमेश कुकडे भारतीय सेना दलाचा पैलवान.
आणि रमेश कुकडे.
चला दोघे जण सहकारी सगळे आलेले आहेत. सलामी दो, सेकंड करा आबा. कॅमेरा या बाजूला आहे थोडा. हा जीवन वाजता थोडं पाठीमागे सरा सगळे आता तिथले. आणि हीच कुस्ती गेल्या वर्षी मुंडव्याच्या मैदानामध्ये झाली होती. काशाई माता की. एकदा सर्वांनी हात वर करा.
या कुस्ती
प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंगबली की, काशाई माता की. धन्यवाद. नमो पार्वती पते हर हर. आवाज अजून आला नाही. ओम नमो पार्वती पते हर हर. धन्यवाद. मगाशी सांगितलं होतं, कळलं का?
पंच पंच
पंच म्हणून शरद भाऊ पवार आणि रमेश भाऊ कुकडे. शबास. कपडे काढल्यावर बघा म्हणून सांगितलं होतं. आणि या ठिकाणी नितीनजी बगेरिया, निती नवीनजी सिंगोडिया साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
चालू करा कुस्ती रे, चालू करा.
धन्यवाद नवीनजी. बोला. शबास. mahendra gaikwad, लाल चड्डी परिधान केलेला महेंद्र, गाव शिर्शीचा, सांगोला तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्याचा पैलवान. दोन वेळा उपमहाराष्ट्र केसरी आहे. सोन्याच्या गदेचा मानकरी शिवराय केसरी आहे. जागतिक स्पर्धेतला रौप्य पदक विजेता आहे. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा आहे. आणि dharmendra kohali, कोहली आखाडा पंजाबचा अमृतसरचा भारत केसरी आहे. आणि या कुस्तीवर सुभाष शेठ बेनके सरपंच खिरवे यांच्याकडून अकराशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हर्षवर्धन भाऊ, बक्षीस तुमच्याकडे जमा करा जरा.
या कुस्तीसाठी हनुमान जन्मोत्सव सोहळा बजरंग दल सिन्नर तर्फे अकराशे रुपये आलेले आहे आमचे मित्र गणेश लोंढे यांच्याकडून.
तसेच पार्थ सोम रामनाथ बिनर यांच्याकडून पाचशे रुपये आले. निखिल संतोष सदगिरे यांच्याकडून पाचशे एकावन्न रुपये आलेले या कुस्तीसाठी चितपट झाली तर. आणि माझे अकराशे रुपये या गावचे भूषण डेप्युटी कलेक्टर यांचे या कुस्तीसाठी अकराशे रुपये, नवीनजी सर यांचेही एकवीसशे रुपये या कुस्तीसाठी चितपट झाली तर.
वा. आणि एक विश
सुभाष शेठ बेनके यांचेही सुभाष शेठ बेनके सरपंच खिरोरे यांचेही अकराशे रुपये या कुस्तीसाठी.
गेल्या वर्षी वाडेवरेकरांनी महेंद्रची कुस्ती उमेश बरोबर घेतली.
कोंभाळण्याचे माजी उपसरपंच
शबास,
संतोनाना निळनाना सदगीर यांचेही या कुस्तीसाठी पंधराशे रुपये.
टाळ्या करा की जरा देणगीदारांसाठी हो.
देवा कर्मी रामदास सदगीर सर यांचे दोनशे रुपये.
शबास. कडला बसलेले जपून बसा. सव्वाशे सव्वाशे किलो वजन आहे, अंगावर पडलं तर चपातीच होईल. ओ कडला बसलेली बारकाली पोरं.
संतोनाना सदगीर यांचे या कुस्तीसाठी पाचशे रुपये.
आणि पंच म्हणून शरद पवार, जरा हातवर करा की. हर्षवर्धन सदगीरचे वस्ताद आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. अनेक वेळचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक वेळचा ऑल इंडिया चॅम्पियन आहे. टाळ्या करा जरा त्या पंचासाठी. आणि या बाजूला महाराष्ट्र चॅम्पियन पहिलवान रमेश कुकडे, जरा हातवर करा. भारतीय सेना दल गेल्या वर्षी मैदान हुकलं. मला दोन वेळा फोन करून सांगितलं, सर पोरग माझं बारकं आलंय पप्पा बरोबर, पण मला पैलवान करायचंय. जीवाभावाचा सहकारी हर्षवर्धनचा, टाळ्या करा जरा त्या पोरासाठी. तुम्ही Maharashtra Kesari झाल्यानंतर हर्षवर्धन पैलवानचे फोटो बघा. एक तर ते शरद पवार आणि ते दोघं गळ्यात पडून राहतात आणि दुसरा हा रमेश कुकडे आणि दोघं जण गळ्यात पडून रडताय. हो, एवढं प्रेम असावं लागतंय. आपला पट्टा जसं हर्षवर्धन सदगीरनं नाशिक जिल्हा पहिली गदा महाराष्ट्र केसरीची मिळवून दिली, तशी आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलनाचे काकासाहेब पवार यांच्या तालमीला सुद्धा पहिली महाराष्ट्र केसरीची गदा हर्षवर्धन सदगीरनं मिळवून दिली. शाबास. आणि महेंद्र गायकवाडनं कब्जा घेतलेला आहे. कसा लढतोय काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कोळवाच्या दांड्या. काय तब्येत आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा, पापण्या तेवढ्या मिटू नका. अशी जिगरबाज वाघांची लढत. चला टाळ्या करा की जरा. तो dharmendra kohali काय बारीक नाही. बीच में मत छोड़ो धर्मेंद्र भाई, कुश्ती लड़ते रहो कंटिन्यूअसली. अगर रेफरी बोलता है तो ही छोड़ो, अदरवाइज मत छोड़ो. कुस्ती करा.
जब जमी पर खुदा भी आसमान से देखता होगा, क्या चीज उसने बनाई वो खुद भी सोचता होगा. अशी ही पोरं आहेत हो महेंद्र गायकवाड आणि dharmendra kohali. हा, आणि जिथं जिथं हर्षवर्धन सदगीर पैलवान कुस्त्या जोडतं या भागात का होईना अंबादास भाऊ सगळ्या काटा, नाहीतर दिल्लीचं नाव टाकायचं आणि कुणीतरी कुणाच्या नावावरती सोनू मोनू बंटी फुंटी काय सगळे आणून लढवतात. बघा की जरा, तुम्हाला बऱ्याच जणांना कळतंय, तो मोनू तोच असतो, तोच बंटी असतो आणि तोच पुढच्याकडे सोनू होतो. हो, महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये सध्या बऱ्यापैकी काही ठिकाणीच घडतंय, लोकांना लक्षात येत नाही, पण लोक हेरून आहेत कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे. पण इथं कुस्ती करायची म्हणजे काटा. एकदा सदगीर पैलवांनी एवढ्या चांगल्या कुस्त्या जोडल्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसाठी हात वर करून सर्वांनी टाळ्या वाजवत्या, हात वर करून. आणि असंच प्रेम पैलवान हर्षवर्धन सदगीरच्या पाठीशी ठेवा. महाराष्ट्रातील एक नंबरचं मैदान आपण घेऊ शकतो हा विश्वास त्या पुरानं व्यक्त केलेला आहे. कशासाठी जगायचं आणि का जगायचं हे ठरवून घ्या. आपल्या घरामध्ये एखादा तयार करा, कोणावरती हात उगारण्यासाठी नाही, तर कमीत कमी उगारलेला धरण्याची धमक तरी त्याच्या मनगटात असावी. शबास. एकेरी पट काढून कब्जा घेतलेला आहे इकडं महेंद्र गायकवाडनं. हाताची नौंदर काढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे महेंद्रना. पापण्या तेवढ्या मिटू नका, पलीकडनं शूटिंग करणारे अलीकडल्या बाजूला येऊन थांबा. शबास. महेंद्र आणि धर्मेंद्र बोला. शबास, चालू राहू द्या, चालू राहू द्या. महेंद्र आणि धर्मेंद्र.
कुस त्याची भुवई फाटली महेंद्राची.
ओके, चला, कुस्ती तरी होणारच आहे, निकाल कुस्तीचा लागणारच आहे, काहीही घडू शकतं, कारण ही कुस्तीच तेवढी खट आहे. शबास. हाताची नौंदर पलीकडनं काढलेली आहे रमेश पहलवान, आणि हाताची नौंदर काढलेली आहे महेंद्रनं, सुटलेला आहे. करा की टाळ्या. सव्वाशे किलोचा घोटना मानेवरती बसलाय. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, इड्या गबाळेचे ते काम नव्हे. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हाची कळे, त्याच्या वंशाला जावं लागते तेव्हा कळत असते. पायाचा घुटना मानेवरती टेकवला महेंद्रनं.
पुन्हा एकदा हाताचा घुटना मानेवरती टेकून मानेतला कस काढायचं काम चालू केलं होतं. माती टाकत राहा. शबास. कुस्ती चालू झालेली इकडं. हजार कुस्ती शौकीनांचं लक्ष तुमच्यावरती लागलेलं आहे आणि पैलवानाचं लक्षावरती लक्ष लागलेलं आहे. कोणीतरी याच मातीमधून येणाऱ्या भविष्य काळामध्ये Maharashtra Kesari, हिंद केसरी होणार आहे, कोणीतरी ऑलिम्पिकला जाणार आहे.
या कुस्तीसाठी साहेबराव जनकर आणि नवनाथ एकंडे कडून पाचशे पाचशे चितपट झाली तर.
शबास. चला कुस्ती करा. संतोष कुंडलिक सदगीर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस. शांताराम खंडू सदगीर यांच्याकडूनही माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. पायाचा घुटना मानेवरती टेकवतोय. ओ जोपर्यंत पैलवानाच्या मानेमध्ये, हत्तीच्या सोंडेमध्ये आणि नागाच्या फण्यामध्ये दम आहे तोपर्यंत त्याचा पराभव कोणी करत नसतोय. संतो कुशाबा सदगीर माजी सरपंच यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. उगाच माणसं म्हणत नाही, माझ्या समोर ताट मानेला चालायचं नाही, मान वाकून चालायचं. मान झुकवणे म्हणजे पराभव मान्य करणं असतंय. असा मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे. इकडे समोर पोत्यावर बसलेले काका खाली आहे की जरा दिसत नाही मला, मी बारीक उंचीच आहे. आणि आता आता इथं कमीत कमी पाच ते आठ ते दहा हजार लोक मैदान इथं बघतायत आणि हे मैदान kusti mallavidya या युट्यूब चॅनल वरती दोन हजार लोक लाईव्ह बघतायत. टाळ्या वाजवा जरा मानगुडे सरांसाठी आणि त्यांच्या टीमसाठी. जेवढी येतात तेवढी घरी बसून बघतायत. आज कोंभाळण्याचं मैदान आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेलं आहे. शबास महेंद्र,
संतोष कोंडलिक यांच्याकडून या कुस्तीसाठी चितपट झाली तर पाचशे रुपये.
शबास. आजूबाजूला कुठं बघितलं तर पाण्याचा थेंब गाय गाय दिसत नाही. काय झाडं असते आणि बाबळी तेवढ्याच हिरव्या आहेत. मगाशी काका सांगत होते, अनेक मैदानाला सांगत असतोय, दोनशे घराची गाव आहे फक्त, पण गावाचं नाव जगाच्या नकाशावरती आहे. शबास. ए खाली बसा पलीकडच्या बाजूची. शबास महेंद्र, खाली बसा. शबास. mahendra gaikwad आणि dharmendra kohali.
उगाच सोन्याची गदा नाही येत. आज महाराष्ट्रामध्ये नाही, देशात कुणाबरोबरही कुस्ती लावा, महेंद्र गायकवाड नाही म्हणतच नाही. बाकीची म्हणतात नको. ओ पलवानजी चलो बीच में. हो नका नका बोलू, थांबा. एक खाली बसा की दोन मिनिटं. निक्याप चढवायचे का? आविष्कार गावडे, चला कुस्ती करा पहलवान. आणि अनेक पैलवान Maharashtra Kesari झाल्यानंतर थांबतात. गाई गाई महाराष्ट्र केसरीला बी खेळत नाहीत, नंतर सिनियर नॅशनल तर सोडून द्या, डबल महाराष्ट्र केसरीसाठी प्रयत्न करतात, पण सिनियरच्या टायरला अनेक Maharashtra Kesari झालेले पैलवान पुन्हा कधी शक्यतो खेळत नाहीत. परंतु हर्षवर्धन सदगीरनं यावर्षी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतही पदक मिळवलं, सिनियर नॅशनलला बेंगलोरलाही पदक मिळवलं. त्याच्या अगोदर जेवढ्या राष्ट्रीय स्पर्धा झाल्या त्या प्रत्येक स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासाठी पदकं खेचून आणणारा सदगीर पैलवान dharmendra kohali पंजाबच्या कोहली आखाड्याचा आहे. अमृतसरला कोहली आखाडा आहे, फार फेमस आहे. तुम्ही युट्यूबला सर्च केलं की तुम्हाला लक्षात येईल. तिथला हा dharmendra kohali आणि काटा कुस्ती करण्यासाठी तोही भारतभर प्रसिद्ध आहे. जस्सा बरोबर कुस्ती झाली, प्रितपाल बरोबर कुस्ती झाली, त्याच्यानंतर आपला मच्छी गौरव मच्छीवारा बरोबर कुस्ती झाली, मोनो बरोबर कुस्ती झाली, सिकंदर शेख बरोबर त्या पोराची कुस्ती झाली, उमेश मथुरा बरोबर कुस्ती झाली. अशी कितीतरी उत्तर भारतातली मोठ्या पैलवानांची नावं सांगतोय. त्या सगळ्यांबरोबर काटा कुस्त्या करणारा हा dharmendra kohali. आणि मैदानला बऱ्याच जणांना असते की चड्डी धरून कुस्ती नसावी, पण मैदानमध्ये कुस्ती करायची असेल तर सगळे दोन्ही पैलवान ताकदीनं सारखेच असतात. वजनानं उंचीनं थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आणि चड्डी धरून कुस्ती केल्यानंतर प्रत्येकाच्या शीटमध्ये किती ताकद आहे हेही कळत असते. तो
पोलीस भरती गुरु गुरु हरडे सर यांच्याकडून तीनशे रुपये या कुस्तीसाठी.
बाळासाहेबजी साबळे Kombhalane यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय कुस्ती कॉमेंट्रीसाठी. धन्यवाद जी साबळे साहेब.
शबास, महेंद्र आक्रमक होतोय. ओ काय सिच्युएशन आली. संतो कुशाबा सदगीर माजी उपसरपंच Kombhalane यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलंय. बाळासाहेबजी साबळे Kombhalane यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. आणि साबळे परिवाराने या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली. एकदा साबळे परिवारासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मंडळी. लोक दुसऱ्याच्या जागाला जागा देत नाही, म्हणतात मंडप दुसरीकडे घाल, परंतु गावाचं कार्य आहे, काशाई मातेचं कार्य आहे, ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. पाणी सौजन्य कैलासवासी भैरू लक्ष्मण सदगीर यांच्या स्मरणात सखाराम भैरू सदगीर. भोजन सौजन्य नवीनजी सिंगोडिया सरांकडून या ठिकाणी पैलवानांसाठी केलेलं आहे. त्याप्रमाणे ट्रॅक्टर सौजन्य शंकर सदगीर, दत्तो सदगीर, रोशन सूर्यवंशी, पोपट सदगीर आणि गणपत सदगीर यांनी दिलेलं आहे. आपलंही मनापासून धन्यवाद आहे. प्रत्येकानं आपापलं योगदान दिलेलं आहे. कुणी तनान, कुणी मनान, कुणी धनान, कुणी कायेन, कुणी वाचेन, प्रत्येकानं आपलं योगदान दिलेलं आहे. शबास, सुटून निघण्याच्या तयारी शरद पलम फिरते राहा. शबास शबास शबास, करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या, टाळ्या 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 टाळ्या. किती करंट असेल, किती पॉवर असेल.
शरद पवार वस्तादसाठी संतोष कोंडलिक यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आले.
वा, शरद पवार, मूर्ती लहान पण कीर्ती महान. स्वर्गीय रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य. चलो धर्मेंद्र बीच में चलिए पहलवान जी. खट आणि काटा कुस्ती. गेल्या वर्षी सुद्धा आपण हर्षवर्धन भाऊ पृथ्वीराज पाटील विरुद्ध विकी विकी चहार अशी कुस्ती याच मैदानात घेतली होती. आंतरराष्ट्रीय दर्जाची दोन्ही पोरं गेल्या वर्षी पण या मैदानात लढून गेली. शबास. दत्ताभाऊ भीमाजी सदगीर समशेरपूर यांच्याकडून शरद पवार पैलवान यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शबास. आणि इकडं आक्रमक होतोय mahendra gaikwad. ओ ए पोरा फिरता की जरा. शबास. पापण्या तेवढ्या मिटू नका.
ओ शबास. आणि महेंद्र गायकवाड विजय झाला. काशाई मातेच्या नावानं धन्यवाद. तमाम कुस्ती शौकीन पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी आणि ग्रामस्थांचं मी कुस्ती निवेदक पैलवान हंगेश्वर रायगुडे मनापासून सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. कोणाला काय बोलण्याच्या ओघामध्ये गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या सेवेला विश्राम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.